सुख थोर आनंद होतो फार.
सर्वांनी आपल्या हातातली फुलं पाळण्यावर टाकायची आहेत.
अ, जय हिंद सर्वांना. माझ्या ग्रँड ह्युमन बिंग या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आहे दत्त जयंती आणि वाढदिवस जसा खूप जोरदार साजरा होतो तसाच माझ्या पाठीमागे सुद्धा बघा, इथे इतके लोक आहेत जे दत्त महाराजांचा वाढदिवस साजरा करायला आहे. आणि मंदिर जे आहे ते आहे कल्याण वेस्टमध्ये चिकनघरमध्ये दत्त महाराजांचं असं सुंदर मंदिर आहे. आपण आता इथे दत्त महाराजांची आरती होणार आहे, तर ते आता लाईव्ह तुम्ही बघतायत.
किंवा कोणी स्त्री बाजूला गेली नाही किंवा हसली नाही, असं चांगलं कीर्तन आमच्या गावात होतं. आणि जास्त महिलांचीच उपस्थिती असल्या कारणास्तव आम्ही प्रत्येक वर्षी महिलांचंच कीर्तन ठेवत असतो.
दोघींची मचमच बंद करा ना. तर देव बोलाल काय गोंगाट भरलाय बाहेर इथे नुसता. इथे माझ्या सोबत ह्या दोन छोट्या मुली आहे, ही एक आहे आणि नवीन पिढी सुद्धा देवाचं करायला मागे अगदी सरकत नाही हे दिसतंय. देव दत्त हे नाथ करता वार्ता विघ्नहर्ता, तुझी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सकला, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
श्रीकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा, दुनिया गणे बरवाहे जय देव जय देव जय स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. मी मगाशी ज्या मंदिराबद्दल आपण मागच्या वर्षी सुद्धा याचा युट्यूबला शॉर्ट टाकला होता, ह्या वर्षी सुद्धा तुम्ही दत्त महाराजांना अगदी किती सुंदर पद्धतीने मंदिर सजवलेलं आहे. आणि हे आहे दत्त महाराज चिकनघर या ठिकाणी दत्त महाराजांचं इतकं सुंदर असं खूप वर्षांपूर्वीपासूनचं मंदिर आहे. ह्या दत्त महाराजांच्या पादुका आत्ताच आरती झाली.